सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
कुमारी ईशा भानते तसंच त्यांच्यासोबत रामटेकेताई, मेश्रामताई आणि बोरकरताई ह्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेड विश्राम.
परेड विश्राम, परेड शांत. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बौद्ध सम्राट अशोक, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आज आपल्या बोरगाव धवणे येथील बुद्धविहारामध्ये संपन्न होत आहे. तेव्हा आपण आपल्या महामानवांना या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे पर्यटन सचिव तथा पत्रकार, विदर्भ पत्रकार अध्यक्ष आदरणीय मुंडे सर, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष मदनजी खंडारे सर, भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, बौद्ध उपासक आणि उपासिका यांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय भीम. आपण आपल्या महामानवांना या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. तेव्हा मी या गावचे प्रथम नागरिक आदरणीय अनिरुद्ध धवणे मी यांना विनंती करतो. त्याचबरोबर आयुनी सवईताई, सुनीता सवईताई मी यांना विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर माता रमाई यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करावं.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. त्यागमूर्ती माता रमाई की, त्यागमूर्ती माता रमाई की, त्यागमूर्ती माता रमाई की. त्यानंतर आपल्या सत्य विचार भीम मानवता की शुरू करके शुरू कर.
जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी पिता सकपाळ कुळात, तेजस चौदा वीरत, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव सम जगिया नाहो, अकसुख प्राणिया दिला, जाळे भ्रष्ट मनुला.
हा
जय भीम तारक तुमहु, बुद्ध धम्म देयक जीवना. जय हे बुद्ध हे भीम हे, जय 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 बुद्ध हे.
जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के.
भिर भिर त्या पाखरानो, संधी ही नामे आले, घरट्यात परतुनिया, घरट्यात परतुनिया, येण्याची वेळ झाली. भिर भिर त्या पाखरानो, संधी ही नामे आले, घरट्यात परतुनिया, येण्याची वेळ झाली. समतेची उन्नतेची भवितव्य तुमचे ठरवून, संगोपिले तुम्हाला चो दोषीत हात भरवून. समतेची उन्नतेची भवितव्य तुमचे ठरवून, संगोपिले तुम्हाला चोखीत घास भरवून पक्षी नती भीमाई, पक्षी नती भीमाई, हृदयात स्वाद झाले. पक्षी नती भीमाई, हृदयात साध झाले. भिर भिर त्या पाखरानो संधी ही नामे आले. भिर भिर त्या पाखरानो संधी ही नामे आले. धोक्याचा इशारा तो तेव्हाच होता दिदला. जो जो शब्द निदला तो तो खराच ठरला. जळणारे घर ते आता, जळणारे घर ते आता झाले बरेच खाली. भिर भिर त्या पाखरानो संधी ही नामे आले. घरट्यात परतुनिया येण्याची वेळ झाले. भिर भिर त्या पाखरानो संधी ही नामे आले. तुमचा दरारा असुनी ऐक्यात फक्त आहे. आज आणि हृदयाची, आज आणि उद्याची तुमचे, आज आणि उद्याची दिल्लीचे तख्त आहे. रूप दाखवा विराट, संघटना शक्तिशाली. रूप दाखवा विराट, संघटना शक्तिशाली. भिर भिर त्या पाखरानो संधी ही नामे आले. आपला समाज म्हणून हा जन्म केली सेवा. आपला समाज म्हणून हा जन्म केली सेवा. गाण्यात अर्थ आहे, नाही कुणाचा हेवा. कविराजानंद ठावे, कविराजानंद ठावे, अवघ्याची मत प्रणाली. भिर भिर त्या पाखरानो संधी.
नामे आले भिर भिर त्या पाखरानो, संधी ही नामे आले घरट्यात परतुनिया येण्याची वेळ झाली, घरट्यात परतुनिया येण्याची वेळ झाली, येण्याची वेळ झाली, येण्याची वेळ झाली. जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने घेण्यात येणारी रविवारची वंदना आज बोरगाव धवणे या बुद्धविहारामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व उपस्थित सर्व उपासक उपासिका, अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बोरकर सर, तसेच नवीन Munde sir, Shende sir, Dhat sir, उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, बालबालिका यांना सर्वांना माझा जय भीम. वंदना सुरू करण्याच्या अगोदर सर्वप्रथम त्रिशरण पंचशील, त्यानंतर बुद्ध पूजापाठ, त्यानंतर भीमस्तुती आणि त्यानंतर बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना घेण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि Dhammam saranang gacchami. Dutiyampi sangham saranang gacchami. Tatiyampi buddham saranang gacchami. Tatiyampi dhammam saranang gacchami. Tatiyampi sangham saranang gacchami. Panati pata veramani sikkhapadam samadiyami. Adinnadana veramani sikkhapadam samadiyami. Kamesu micchachara veramani sikkhapadam samadiyami. Musavada veramani sikkhapadam samadiyami. Surameraya majjapramadaṭṭhana veramani sikkhapadam samadiyami. Sadhu sadhu sadhu. Buddham namami, dhammam namami, sangham namami. Buddha Puja. Vanna gandha gunopetam yetam kusuma santati pujayami munindasa Sripada Sarohi pujemi buddham kusumena nena puyena metena labhami mokkham pushpami layati etani dhamme kayo tatayati vinasa bhava gandha sambharayutena rupena sugandhina pujayé pujaniyantam puja bhajanam uttama sugandhikaya vadana ananta gunagandhina sugandhina gandhena pujayami tathagata ghanasara padipena dipena tamadhansina trilokadipa sambhuto pujayami tamudutam bhuta dhamma ca sangha sugata tanubhava dhatu धातु गभ्ये लंकाय जम्बुदीपे तिलसपुरवरे नागलोके चतुपे सब्बे बुध सबिंबे सकल दसदिसे केसलोमादि धातु वंदे सब्बे बुध दसबलतन्तं बोधि चैत्यं नमामि वन्दामि चैत्यं सब सपठाने सुपतिष्ठितं सारवीकधातु महाबोधि बुधरूपं सकलं सदा यशमेव सिंहो वा सपारी विजयका पतो सपयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूज्यता अहं पिते नमस्वामी बोधिराजा नमस्तुते बोधिराजा. दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही आज कुलभूषण तुम्ही भीमराजा भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती शास्त्र शासनमती बुद्धि तेजा बुद्धि तेजा पंकजानलवरा रतन सजन उदारा भगवंत आमचा खरा संघ काजा संघ काजा चौकार संगरी शास्त्र करी दान करी कापला हरी उरी क्रांतिरूपा क्रांतिरूपा मुक्ती पंथ कोणता मनुस्मृती जाळिला उजाळिला अगती करा मार्ग साजा मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते या भारती बोधिसत्व बोलती स्वार्थ संज्ञा स्वार्थ संज्ञा शरण बुद्धाश्रमी शरण धम्मा अस्मि शरण संघास्मि भीमराजा भीमराजा भीमराजा। इति पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरं पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धातीता च ये च बुद्धा अनागता पच्चुपन्ना च ये बुद्धा अवन्दामि सर्वदा। नास्ति मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं। येतेन सत्यवचेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमङ्गेन वन्देह पादपंसु वरुत्तमं। बुद्धो यो खलिभो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यं किञ्चि रतनं लोके विद्यति विविधा पुतु रतनं बुद्ध समानाति तस्मा स्वस्ति भवन्तु मे। यो सन्निसिनो वरबोधिमूले मारससेन मति विजित्वा सम्बोधिमागच्छि अनन्तयानो लोकतमो तं प्रणमामि बुद्धं। स्वाकातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको ऐपस्सिको ओपनायिको पच्चतं वेदितब्बो विदुरिति। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पच्चुपन्ना च ये धम्मा अवन्दामि सर्वदा। नास्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं। एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्।
यं किञ्चि रतनगलोके विजति विविधा पुतु रतनं धम्म समानति तस्मा स्वस्ति भवन्तु मे. अटांगिको अरियो पतो जनान मोखं पवेसा भुजगो यमग्गो धम्मो अयं सन्ति करो पणितो नियानिको तं प्रणमामि धम्मं. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो. यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अष्ट पुरिस पुगला एष भगवतो सावक संघो. आहुनीयो पाहुनीयो दक्षिणीयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं केतं लोकसाति. संघं जीवित पर्यन्तं शरणं गच्छामि. ये च संघातीता च ये च संघा अनागता पचुपन्ना च ये संघा वन्दामि सर्वदा. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम्. उत्तमंगेन वन्देह संघस्स त्रिविधोत्तमं. संघो यो फलितो दोषो संघो खमतु तं मम. यं किञ्चि रतनं लोके विद्यति विविधा पुतु रतनं संघ.